रात्री 1:30 वाजता पावसाला सुरुवात झाली आणि झिमझिम झिमझिम करत पाऊस पडला. असा मुसळधार पण नाही आणि मस्तपैकी सर्व अंगणही ओलं केलं, झाडं वेली. खूप दिवसानंतर आला बरं का पाऊस, खूप दिवसानंतर. आज पण आता दिवसभर दिसतोय बरं का, बघूया किती खरं आहे. नेहमीच पण ते पावसाळच राहीन, आमकं राहीन. तर बछडा काय करतो आपण बघू. बछडा आला खिडकीत, हे इथं झोपलेला होता याच्या खाली. हे बा, ते उचकून आला. त्याला वाटलं मी कुठं चालली बाहेर, हे की नाही बछडा? आज बछडा वॉकिंग नाही आहे, आज वॉकिंग नाही आहे. त्याला वाटलं मी चालली आहे वॉकिंग करायला. आणि मी घराचे वरचे पत्रे पाहत बसतो. नमस्कार माझ्या सर्व गोड मैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कालचा आपला Vlog आलाच नाही, पण काल मी बाहेरच होते, त्याच्यामुळे मला खूप उशीर झाला होता. तर म्हटलं बाहेरचं कुठं Vlog बनवू. तर चला आता मी बनवत आहे सोयाबीनची भाजी आणि त्याच्यासाठी काय काय लागणार आहे हे सर्व मांडून ठेवलेलं आहे. अर्थात हे अजून चिरायचं पण आहे, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला हे दाखवते. तर बघा, ही सर्व माझी तयारी सोयाबीनच्या भाजीसाठी. आता हे सर्व आहे ना, हे मला सर्व आता चिरून घ्यायचं आहे. हे सर्व पटापट चिरून घेते आणि आपण पटकन रेसिपीला सुरुवात करू. बघा, मटणाला पर्याय म्हणून ही सोयाबीनची भाजी आठवड्यातून एकदा तरी खायला हवीच. आणि आता मी हे जे सर्व टोमॅटो वगैरे होतं ते सर्व चिरून घेतलेले आहे आणि गॅस इकडं पेटून ठेवलेला आहे. तर चला आता मी रेसिपीला सुरुवात करते. अर्थात इथं चिरून ठेवलेलं आहे आणि गॅस पण इकडं पेटवलेला आहे. कढईत थोडंसं तेल टाकलं आहे. आता आपल्याला एक एक करून भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा, कांदानंतर आपण टोमॅटो सुद्धा काय करणार आहे, चांगले परतून घेणार आहोत.
त्याचबरोबर हे लसूण आहे 7-8, हे त्याच्यामध्ये टाकणार आहे. थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये तेजपत्ता, दालचिनी आणि हे लवंग, मिरी, खडे मसाले टाकलेले आहे. ते पण आपल्याला छान असं मस्त परतून घ्यायचं, कारण हे जे तेजपत्ता खडे मसाले आहेत ना, याच्यामुळे चव खूप छान येते. आणि यामध्ये 2-3 चमचे हे तीळ आहे, हे तीळसुद्धा मी टाकून दिलेले आहे. आपल्याला एक एक करून परतायचं आहे. हे 4-5 काजू टाकले. काजू यासाठी की चव खूप छान येते, अगदी रेस्टॉरंट टाईप ही भाजी होते, हॉटेलमध्ये मिळते तशी, म्हणून काजू टाकलेले आहे मी. चला आता हे आपलं सर्व छान परतून झालेले आहे. मी गॅस आता बंद केला आहे आणि आता मी हे मिक्सरमधून वाटून घेणार आहे. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये टाकत आहे. काळी कुळकुळीत झाली आता ही कढई मसाल्याने. आता ही काढायची कशी, तर बघा मी याच्यामध्ये काय करते, यामध्ये पाणी टाकते. अगदी थोडंसं ढवळल्यानंतर हे काळं काळं पाणी निघाले आणि आता हे फेकून देते आणि याच्यामध्ये भाजी करते. बघा ही टिप्स मला छान झाली की नाही, बघा झाली पहिल्यासारखी, बरोबर की नाही? बघा झाली की नाही छानपैकी कामामध्ये अशा टिप्स. कुळकुळीत झालेली कढई, काळी कुळकुळीत झाली कढई स्वच्छ कशी करायची? गरम पाणी पाणी द्यायचं टाकून त्याच्यामध्ये थंड पाणी आणि गॅस पेटवायचा. मग काय होतं, ते सगळं मसाले वगैरे आहे ते सर्व निघून जातं. आणि थोडंसं चमच्यानेच मी हे केलेलं आहे. चला आता आपण भाजीला सुरुवात करूया. आता मी यामध्ये तेल घेत आहे, तेल टाकणार आहे 1-2 चमचे. आणि जो मसाला आपण वाटलेला होता तो यामध्ये टाकणार आहे.
आता हे तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण काय करू, तोपर्यंत हे पहा आपण हे मी काय केलेलं आहे, गरम पाण्यामध्ये काही भिजत नाही घातलेले, हे थंड पाण्यातच भिजत घातले, फक्त याच्यात आहे ना मीठ टाकलं होतं. आता हे याचं काय करायचं आपल्याला, पाणी काढायचं आहे, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. मीठ याच्यासाठी की कारण आहे ना, याच्यामध्ये मीठ ह्यासाठी टाकायचं की कारण आहे ना, खाताना याची चव लागते. हे तर लगेच आपली भाजी होणार आहे, हे त्याच्यामध्ये काही जात नाही मसाले वगैरे किंवा काय. तर मिठामध्ये टाकल्यानंतर छान चव येते. पूर्ण पाणी निचरून घेतलेलं आहे, काढून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर इकडे छान असं तेल सुटलेलं आहे, हे बघा. यामध्ये धने पावडर 2 चमचे घेतले ते, मी तिखट कमी खाते आता आजपासनं. हे मिरची अर्धा चमचा घेतली, हे अर्धा चमचा, हे अर्धा चमचा आणि हे चवीपुरता मीठ. तर तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार टाका, करून घ्या. आता यामध्ये थोडीशी धनेची ही कोथिंबीर टाकली आणि यामध्ये टाकत आहे मी आता हे सर्व सोयाबीन. सोयाबीन जास्त झालेली आहे. छानपैकी असं कोटिंग करून घ्यायचं आणि 2-3 मिनटं असं परतून घ्यायचं. आईला सुद्धा ही मी भाजी देणार आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर पाणी पण मी इथं थंडच घेतलेलं आहे, तर गरम करून टाकलं तर छान आहे, पण मी थंडच टाकलेलं आहे. पाणी जरा बेतानच टाकलं पाहिजे, कारण कसं आहे खूप झाल्यानंतर मग ते पुन्हा कमी करा आटवा, यापेक्षा पाणी ना काय करायचं बेतानेच टाकायचं.
यामध्ये टोमॅटो आहे ना आपल्या आवडीनुसार म्हणजे 2-3 टाकू शकतो. याला कलर खूप छान येतो. मी एकच टाकला टोमॅटो, माझ्याकडं तेवढा शिल्लक होता आणि जास्त टोमॅटो खूप आंबट भाजी पण आवडत नाही मला. आणि कसं आहे 2-3 चमचे 2-3 टोमॅटो टाकू शकतो, पण मी एकच टाकलेला होता. चला आता आपली ही भाजी होत आलेली आहे आणि यामध्ये मी टाकणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर अगदी बारीक चिरून घेणार आहे. बघा अगदी खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही अशा पद्धतीने ही भाजी झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जर कलर पाहिजे नसेल, मी तुम्हाला सांगितलं टोमॅटो बेडगी मिरची वापरायची, म्हणजे याला कलर खूप छान येतो. आता मी यामध्ये टाकलेले आहे, यामध्ये टाकत आहे कोथिंबीर आणि तसा कलर भारी आलेला आहे. चला आता मी गॅस बंद करून ठेवते. आईला मी एवढी भाजी नेऊन देते, मला माहिती आहे आंबट आहे त्याच्यामुळं ती जास्त खाणार नाही. <laughs> तर काका खातील, तर मी एक देऊन येते. कालच्या रात्रीच्या रेशीम असं पावसाच्या सरीनंतर हे सकाळचं आता बघा पूर्ण ढग मोकळे मोकळे झालेले आहे आणि सूर्य पण आलेला आहे. तर आपल्या सोयाबीनची उंची बघायची का तुम्हाला? हे पहा आपली सोयाबीनची उंची एवढी झालेली आहे आणि तिथं म्हणजे बछडा असा लपून भक्ष्य पकडू शकतो इथपर्यंत झालेली आहे. हा इथं मी त्याला मगापासून शोधते कुठे कुठे, मी सगळीकडे पाहिलं तर इथं दिसलेलं आहे मला आत्ता सध्या लगेच. हा बछडा आहे वा, कुठं लपलाय, असा लपलेला आहे. आणि तिकडून दुसरा बोका आला तर मग, मोठा रान बोका आला तर मग, हां आता कुत्रं येईन. तर बघा काही काही ठिकाणी बरीचशी उगलेली ना, म्हणजे उगलेलीच नाही आहे. फक्त हे इकडं जास्त छानपैकी दिसतं आहे, तिकडचं इकडचं का उगत नाही काय माहिती. मागच्या वर्षी पण इथं काय एवढी उगली नव्हती. आणि आपण इथं तणनाशक मारून घेतलं होतं, बरंचसं जे तण आहे ते जळून गेलेलं आहे. आणि आता हे जसं केना असतं ना, हे केना वगैरे केनपाट, हे पहा रानगवत, हे असं त्याला निळे निळे फुलं होतात. तर ते जे असतील ना ते काढायचे, ते काही तिथं हायचं आहे, ते काही जात नाही, त्याला तणनाशक मारा काही मारा तरी जात नाही, मग ते हातानेच काढावं लागतं निंदून. बघा कशी हिरवाई हिरवाई दिसते तिकडून बघा, भारी हिरवाई हिरवाई.
ही पहा भारी भारी मस्तपैकी हिरवई हिरवई दिसत आहे छान. फक्त ही तर दाट यायला लागत होतं ना, दाट जर आलं असतं लय भारी वाटलं असतं. असं मला असं वाटलं आत्ता पण पाऊस खूप असन, कारण सकाळी अगदी ढग जे आहेत ना खूप असे दाट दाट होते, पण आता सगळं मोकळं झालं, बिलकुल पूर्ण मोकळं झालेलं आहे. तुमच्या इकडे किती पाऊस पडतोय? असं बातम्यात पाहते, मुंबईला खूप पाऊस झाला, इकडं पाऊस झाला, तिकडं पाऊस झाला, पूर येऊ राहिलेला आहे. पण इकडं बघा थोडंफार ओलं केलं झालं, म्हणजे पिकांना मिळालं ते तेवढंच आहे. अजून विहिरी कधी भरेल. चला आता सोयाबीन निवडायची आहे, ती राहिलेली आहे आणि ती काय थोडीच राहिलेली आहे. तर ते सगळं आपलं सांडलं होतं ना, मातीमध्ये पुन्हा मिसळलेली होती, त्याच्यात पुन्हा माती राहायचं आहे, खडे वगैरे आहे ते काढायचं आहे. आई पाखडती आहे, काका निवडताय आणि मी पण आणलेलं आहे ताट. आजची सोयाबीन कशी झाली होती ग भाजी?
छान.
हो काका, आवडली का?
नाही, मी खातच नाही ती भाजी.
का?
मला नाही आवडत ते.
अगदी मटणासारखी लागते ना.
ए,
प्रोटीन्स असतं काका त्याच्यामध्ये.
काय माहिती मला, पण ते
मला काल डॉक्टरनी सांगितलं की ही सोयाबीनची भाजी खायची म्हणे.
खायचं ना मग ते.
प्रोटीन राहतं त्याच्यात, ते खाल्लं पाहिजे, शरीराला पाहिजे ना.
मसाला भातामध्ये टाकायचा ना, मी नुसतं काढत होती.
हां
त्याच्यात आवडत असतं ते.
हा, आवडीवर राहतं, पण मग कधी कधी त्याच्यामध्ये जीवनसत्व पाहून खावं लागतं ना, बरोबर की नाही? आता काका बसले, मी इकडं बसले. एवढंच आहे ना काका, 2-3 ताटं हे पण आहे का जे अजून हे एवढं बरंच आहे. मग ते आजही उरकतं की नाही काय माहिती, आजही होणार नाही बहुतेक. रात्री 1:30 वाजल्यापासून सुरू होता पाऊस.
4 वाजेपर्यंत पाऊस होता. टिप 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 टिप.
नाही, 1:30 वाजता पाऊस सुरू झाला, मी जागीच झाली.
4 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत होता.
हां, मग
तुम्हाला का माहित नाही ना.
मला गावात गेलो कळलं. चांगला मी जर विचारलं एक जणाला, चांगला पाऊस झाला म्हणे. मग दुसऱ्याला विचारलं तो म्हणे चांगला झाला म्हणे, रात्रभर पाऊस होता म्हणे. त्या 1:30 वाजे, 1:30 ते 4 वाजेपर्यंत पाऊस होता म्हणे.
तुम्हाला ते स्लॅबमुळे ऐकू येत नाही ना. हां, स्लॅबमुळे ऐकू येत नाही तुम्हाला. पण 4 वाजेपर्यंत नाही झाला बरं का.
टिप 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 याचे भीज पाणी चांगलं झालं.
4 नंतर आहे ना. हां, 4 नंतर ओसरला होता, फक्त 1:30लाच.
एक दोन सळंग आल्या म्हणे चांगल्या.
हां, नंतर नंतर एवढा नाही, बुरबुरच होती.
पण भीज पाणी चांगलं झालं ना.
हा, मग तेच ना, मग चांगलं झालं ना. असं बीज पाऊस असला तर मग जमिनीत मुरतं का हो काका?
हम्म.
तर मग ते कुठं विहिरीला पाण्याचे चान्सेस राहतात, म्हणजे उतरायचं. मला असं वाटलं आज सकाळी लय पाऊस येईन, लय राहील, कारण एवढं आभाळ होतं, गेलं लगेच.
दुसरीकडेच पडला ना तो.
आणि मुंबईला किती पूर आला?
मुंबईला कोकणात जास्त झाला,
हा तिकडं झाला आणि तिकडं कुठं इकडं पण झाला, विदर्भाच्या तिकडं कुठं गोंदिया का तिकडं तिकडं पण झाला ना भरपूर.
नाशिकला झाला, पुण्याला झाला.
खडे खूप आहे ते. मला असं वाटतं चाळून घ्यायला लागत होतं, चाळून घ्यायला लागत होतं त्या याच्यात चाळून.
हं? चाळलं.
सकाळची सोयाबीनची भाजी आणि आता सोयाबीन निवडतोय आणि वावरामध्ये सोयाबीनचं पीक, सगळं कसं सोयाबीन सोयाबीनमय झालेलं आहे.
चांगलं भरून घे चांगलं. ते इकडे ते खाली पडलं ते इकडे ते सगळं इकडे ते.
भरून देऊ अक्का? हा
नाही नाही, भरू नको ते, एवढं नको ते, बरोबर झालं.
बस का, बस बस का बघ.
धर घे इकडे ते निसून निसून घे. घे सगळं निसून पटकन. फार खडे काढून टाक. हा याच्याने दिसायला पाहिजे सगळं.
एवढी निघाली फूट निघते आणि त्याचबरोबर काय निघत आहे, खडे निघत आहे. हे काय वाटीत मी सगळे निवडून इथं ठेवलेले, एक खडा नाही त्याच्यामध्ये. आल्या मेंढ्या. आता झूममध्ये छान दिसतं का नाही काय नाही. आल्या सगळ्या मेंढ्या आले, तांबडी आली, काळी आली, काय नाव ठेवले त्यांनी, तांबडी आली, पांडू आला. मलाही वाटू राहिलंय ना काहीतरी शेळ्या घ्यावा बाई दोन चार, आहे की नाही?
तुला सगळंच वाटत.
पण ते चरायचं नाही म्हणजे इथलंच घरातल्या घरात बंदिस्त करायचं.
मला वाटतं कोंबड्या घ्यावा का, मला वाटतं गाया घ्यावा का, मला वाटतं वासरं घ्यावा का, घेता ते.
हा मग काय करते बाई, घ्यायचं खूप वाटत पण मग
पण आमच्या बरोबर यायचं मग.
याला काय मस्त वाटत, पण मग आता आपलं सायटिकाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मग जरा थोडंसं कानागड होते, पण मस्त वाटत आहे जीवाला, हे करावं ते करावं.
व्यवस्थित चाललंय.
मस्त असं जर गवत उगवलं ना छान जनावरांना खायला होतं. आणि याच्यासाठीच मी तर म्हणते पडत असेल पाऊस, आहे की नाही? <laughs> पाऊस जनावरांना चारा म्हणून. आले आज निवडून, तरी अजून करायचं आहे, अजून हे एवढं राहिलेलं आहे. आणि इकडं अक्का पाखडून देते, चाळून देते.
खेळून सगळे गाण काढीत होते.
याच्यातलं काढायचं काय आणि मग काऊन स्वच्छ करायची वेळ येते आम्हाला. आता याच्यातलं काय हे जे का हे असा कलरचं काढायचं आहे, खडे काढायचे, काडक्या काढायचे, हे अशा कलरचे म्हणजे जे कोणतंही असं हिरवं पिवळं असं पिवळं सोडून जो दुसरा कलर असेल ते सगळं सोयाबीन काढून टाकायचं, कारण हे विकायचं आहे ना. मग घेणाऱ्याला वाटू नये की हे कधी कधी हे पाहता हे सोयाबीन आहे पण हे काळं आहे, पण हे दगडासारखं दिसतं म्हणून हे पण काढायचं. हे आता हे साफ करायची वेळ येऊ राहिली. हे कसे चढू चढू खाते वेल.
येऊन हा नाही मला तो. हा. आता पुण्याला जाईन. हा, मला चांगला दिसत.
त्यांना वाटलं ही दुसरी कोणती बकरी आहे, पवराई नाही माझ्याकडं.
हा,
आता हे एवढंच करायचं आहे ना का काका चाळणीतलं? मग एवढंच करायचं आणि हे बाकीचं उद्या. हे गेलं खाली देता देता.
अजून एक चाळणी घेऊन उद्या होईल का तेवढं?
त्यांची अपेक्षा लय.
उद्या कोणवार आहे? उद्या बुधवार आहे का?
हां का बरं बुधवारचं काय
मग शुक्रवारपर्यंत व्हायला पाहिजे ना.
म्हणजे रविवारी
ते तुम्ही काय एका दिवशी नेणार आहे?
हां,
एवढ्या एका दिवशी घेऊन जाणार आहे.
एका दिवशी मग काय
हम्म.
कसं काय नेता येईन?
चक्रा मारीत बसाय.
2-3 हेलपाटे केले. असं वातावरण चांगलं असलं 2-3 हेलपाटे करीन, आणि पावसाचं वातावरण असलं तर गेलं पुढच्या आठवड्यात.
हां
मग
हां
पुढं वातावरण एवढं दिवस कडे बसायचं.
हां ते लवकर विकून टाकलेलं बरं आहे, नको पुन्हा आणखीन खराब व्हायला.
हा, पण मग पावसाचं वातावरण असलं कसं काय नेणार? भिजत जाणार का पावसात?
हां ते पण आहे. हा कोणता पाऊस पडतोय दरवेळेस वाटत आहे आता किती आलंय भरून, असं वाटतं आता येईन पाऊस.
तो येतोय पार 1:30-2ला.
काय पाऊस येत नाही.
घेणारा घेणारा पाऊस नाही.
हा का 1:30-2 वाजता येतो का?
मागं नव्हतं का एरंडा येईल होता पार, तो 2 वाजता आला होता.
आपण एरंडे केले होते का? <laughs> सारी दुनिया केली, <laughs> सारी दुनिया केली आपण.
एरंड ते राहुल ते होते.
एरंड पण केलं, सारं केलं, फोडायचं करायचं.
35 रुपये किलो होते, 35 रुपये किलो होते.
एरंड्याचं तेल लय भारी ना बाई, किती पायांना चळते का डोक्याला, लय भारी ना. चला अजून एक करायचंय म्हणजे आता घेते, द्या चला मला याच्यात टाका. आता झालं ना?
ते घे ना, एवढं घे ना करून, एवढं द्या ना तिच्याकडे, एवढं हे करून घे, हे छोटं येते.
नाही नाही आता मी नाही करत जाऊ, माया परमान का दुखायला लागलाय. नाही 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 नो, आता झालंय काही, आता हे एवढंच राहिलंय आता उद्या.
जाऊ मग, जा, झालं तुझं, नको थांबू.
हां आज 6:30 वाजले न काय आता.
जा मग काय तेवढं काय एवढं काही झालं ना काही पर 8
6:30.
या या मग एवढं एवढंच राहिलं इथे आता, एवढं एवढं करायला काय
वाजता होतं. हे बा ठेवायचं वर, ते बांधून ठेव, वर ठेव.
कोणतं हे?
हां,
बर हे ठेवा तुम्ही.
आणि कागद टाकायचं अजून, थांब जरा, तोपर्यंत घे निवडून ते.
घ्या आता निवडून, मला बोलवा मग मी आले. बर मन काय पारा जसं काही सुई टोचल्यावानी होती.
नाही तर मुंग्या याच्या बसल्या.
उद्या होऊन जाईल तेवढं.
पाऊस सुटलाय तिकडे ना, गरजत आहे तिकडं.
जाऊ दे, गर्दी केलेली आहे.
मग पाऊस आला तर लाईट जाईन आणि मग बॅटरी चार्जिंग नाही करून ठेवलेलं.
हा ना, हे बॅटरी नाही लावून
आणि मग हे काम तर आपण
नाही तर लाईट नव्हतीच यात एवढं काय ते लाईट लाईट करते. लाईट होती का आपण आलो तेव्हा? नव्हतीच आहे.
स्वयंपाक पण राहिलाय करायचा, अक्काला पण करायचा असं.
मी मोबाईल लावला चार्जिंग, लाईट नव्हती.
बया, ते व्हिडिओ कधी एडिट करायचा मग? आणि मच्छर किती झाले, हे लावत जा बरं मस्किटोज, ते काही आहे ना लिक्विड, ते आधीच लावून ठेवायचं, म्हणजे लाईट जरी गेली ना तरी मग मच्छर नाही असणार. तुम्ही गवतावर फवारणी करा तरी मच्छर होतात का हो काका पावसाळ्यात, है ना? कसं काय होतात ते? आपलं तर काही सांडपाणी काही उघडं नाही काही नाही, तरी पण सांडपाणी पण नाही, सगळं जिरतं तरी मच्छर होतं इथं. गवतामुळं होते, तरी गवतावर फवारलं ना पण आपण, हा आपण मग इकडचं तिकडचं राहतच ना. पदर पदरांचं कुठं फवारलेले गेले ते माघारी निघून. आता काय हे एवढं एवढंच राहिलंय बरं. आता हे पण झालेलं आहे. चला आता माझं झालं ताट.
ते बांधून ठेव, ते बांधून बस. ठीक आहे ना.
काय बांधायचं याला, तसं आहे नुसतं आहे.
बांधायचं खाली बांधायचं असं काही तर.
बांधायचं कुठे गेलं? चला आजचं काम झालेलं आहे, हे अजून राहिलेलं आहे फक्त हे एवढंसं, आणि ते उद्या होऊन जाईन. आणि हे सगळं निवडून ठेवलेलं आहे सोयाबीन. असं केल्यानंतर खडे खडेवर राहतात आणि हे बरोबर घंगरत घंगरत जात असं. याला काय म्हणतात काका? वैचणे.
हम्म.
वैचणे तर पाण्यात असतं ना.
आडासणं.
आळस नाही, याला आळस नाही म्हणतात, नवीन शब्द मिळाला.
कुठं जाऊ दे, ते जर लागले तरी हे काही नाही, हे तर काहीच नाही.
ये बाई. सगळं
पण पाणी असं साचून नाही राहिलं पाहिजे ना याच्यावर, असं उतार करा दोन्ही बाजूने.
नाही जाईल तरी जाईल पाणी आलं सकाळी, पाहू सकाळी.
पाटल ते
साचलं
रात्री तो पाऊस आला मग.
हे फाटेल नाही ना कागद काका?
नाही फाटील जरा चल.
नाही तर उतारा नाही करा ना इथं, एकावर एक ठेवा ना, ते ठेवायचं का? हा, हे जे आहे गोणी एकावर एक ठेवून देऊ.
कागदाची गडीच घाला ना त्याच्यावर.
ही नाही नाही, ही गोणी कोणती ना ती एकावर एक ठेवून देऊ.
हा, ते उलट करीत
बरोबर. आता झालं, उतार झाला.
अजून एक टाकू.
आणि इथं इथं आणि इथं
अंगात.
परत घे इकून, नाही तर सगळं सोपामध्ये पाणी होईन की परत.
इकडचा आहे गेला बाबा पत्रा. चला, झालं माझं काम, चल आता.
पत्र्याचं पाणी.
चला, आता झालं, अजून राहिलंय. आणि ढग किती आहे.
अरे, शंभर चालू झाले.
काय थेंब. तर वातावरण तर झालंय. बॅटरी बॅटरी चार्जिंग करून ठेवून द्यायचं. चला, पावसाने छानपैकी जोर धरलेला आहे आणि हा विशेषतः आषाढमधला पाऊस राहतो, तर हा दमदार पाऊस होतोच म्हणा. तर आत्ता चक्क धारा लागलेल्या आहे, नाही तर कसल्या धारा, कसलं काय, काही नाही बाबा. पाऊस आता छान. आता हे पाणी सचत सचत पण आलेलं आहे. म्हणजे हे तिकडं पण आता मस्त विहिरींना पण पाणी उतरलं असं. असं जर कंटिन्यू राहिला तर छान. आणि अर्थात लाईट तर नाहीच आहे, बरंच दुपारपासून लाईट नाही आहे. बछडा बसला इथं काय, बछडा बसला इथं काय करतो काय नाही. लाईट नाही आहे घरामध्ये. मला बॅटरी पण चार्जिंग करून ठेवायची आहे. काय होतं काय माहिती. आता व्हिडिओ तर टाकायला पण बॅटरी चार्जिंग पाहिजे.